हाय, माझ्या मैत्रिणी मला बोलतात, तू व्हिडिओ टाकत का नाहीस? टाकत जा, छान वाटते तुला, जमतंय की थोडं थोडं हळूहळू अजून चांगलं जमेल. म्हटलं हो, मी करते, प्रयत्न तर करते, चालू आहे. आणि मी केलेले व्हिडिओ सगळे शूट करून ठेवलेले, फक्त एडिटिंग केले, एडिटिंगसुद्धा केलेले, फक्त व्हॉईस टाकायचं होतं. पण ह्या दोघींची तब्येत खराब होती, त्यामध्ये मला काही सुचतच नव्हतं. मग म्हटलं जाऊ दे, आता नंतर करू म्हणून एडिटिंग करून ठेवूया, व्हिडिओ काढून ठेवूया, जसं मला वेळ भेटेल तसं मी व्हॉईस वगैरे टाकत जाईन. तर म्हटलं चला आज काढतेच म्हटलं. मग म्हटलं आज ह्या मुलींची ना दृष्ट काढूया. आज सगळेजण मला बोलत होते पौर्णिमा आहे तर ह्या दोघींची दृष्ट काढून घे. म्हटलं ठीक आहे चला. इथे दृष्ट काढली संध्याकाळी, मग सगळं घर साफ केलं. त्यानंतर हिचा प्रोजेक्ट बनवत बसली. थोडाफार हिने मला हेल्प केली, फक्त मी कलर करायचं काम केलं, बाकी सगळं तिने केलं आहे. मला बोलली मम्मा मला कलर काय एवढं जमत नाही. मी म्हटलं ठीक आहे चल मी करते म्हणून. तर मग तिला प्रोजेक्टची इथे पूर्ण तयारी करून दिली. छान वाटतं असं मस्तपैकी असं वेगवेगळं प्रोजेक्ट करायला. आणि हिचं असतंच दर आठवड्याला काय ना काहीतरी, मी दाखवतच जाईल तुम्हाला. हा असा माझा प्रोजेक्ट तयार झाला. आवडलाच तर लाईक नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.